नमस्कार मंडळी, या ऑटो स्पेअर हब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अजून एक जबरदस्त टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत की ऑटोमोबाईल स्पेअर पार्टचा बिझनेस करत असताना आपल्याला कोणकोणत्या स्पेअर पार्टमध्ये जास्त नफा होऊ शकतो, कोणते पार्ट्स आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. कारण कसं असतं, नवीन स्पेअर पार्ट सुरू करणाऱ्यांनी जर चुकीचे स्पेअर पार्ट भरले तर त्याचं भांडवल गुंतून राहू शकतो, अटकू शकतो. त्याच्यामुळे जे प्रॉफिटेबल जे रनिंग आयटम आहेत त्याच्यावर जास्त फोकस देऊया. तर आप-, आज आपण आहे ना असे एक पाच आयटम फक्त बघणार आहोत, कारण जास्त आयटम आहेत तर सगळेच घेतले तर व्हिडिओ मोठा होतो. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला आयटम आहे engine oil. Engine oil हे असं एक प्रोडक्ट आहे की हे प्रत्येक सर्व्हिसिंगला, प्रत्येक बाईकला तुमच्याकडे आल्यानंतर engine oil हे बदलावंच लागतं, त्याशिवाय तुमची सर्व्हिस पूर्ण होणारच नाही बाईकची. आता जर ब्रँडेड ऑइल आपण ठेवलं तर साधारण मार्जिन आपल्याला तीस ते चाळीस पर्सेंट मिळू शकतं आणि ब्रँडेड ऑइल आपल्या शॉपमध्ये असल्याकारणाने लोकांचा विश्वास ना आपल्यावर वाढतो. त्याच्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त ब्रँडेड ऑइल ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हां, त्याच्याबरोबरच जे लोकल ब्रँड असतात पण इंजिन ऑइलची क्वालिटी चांगली असते ते सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये तुमचा नफा साधारण पन्नास ते साठ टक्क्यांनी वाढतो. तर दुसरे रनिंग आयटम्समध्ये स्पार्क प्लग येतात, ब्रेक शू येतो, क्लच प्लेट येतात. हे कसे घासणारे आयटम म्हणजे घर्षणाने खराब होणारे आयटम आहेत. आता spark plug, spark plug short होऊ शकतो, ब्रेक शू घर्षणाने खराब होऊ शकतात, क्लच प्लेट घर्षणाने खराब होऊ शकतात. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मार्जिन आहे ना चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत मिळत असतं. त्याच्यामुळे आहे ना ह्या पार्टला पण मागणी जास्त असते आणि आपल्याला प्रॉफिट जास्त असतं. म्हणून जास्तीत जास्त जे चालणारे मॉडेल आहेत त्यांचे तुम्ही हे पार्ट आपल्या स्टॉकमध्ये ठेवणं गरजेचंच आहे. त्याच्यानंतर body parts, body parts accidental item आहे, पण हा ना खूप प्रमाणात लागतो आणि जास्त करून रनिंग गाड्यांचा लागतो. उदाहरणार्थ Hero Splendor, H F Deluxe, C T Deluxe, Passion, Unicorn, Shine ह्या गाड्यांच्या आहे ना तुमच्याकडे स्टॉकमध्ये पाहिजे बॉडी पार्ट्स. आता बॉडी पार्ट्समध्ये काय येतात, हेडलाईट वायझर येईल तुम्हाला, पाठीमागचे टेल कवर येतील आणि पुढचा मडगार्ड. हे एवढेच पार्ट तुम्ही स्टॉकमध्ये ठेवा, कारण ह्याच्यामध्ये मार्जिन तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के प्लस तुम्हाला मार्जिन मिळत असतं. त्याच्यानंतर accessories, ॲक्सेसरीजमध्ये सगळ्यात जास्त मार्जिन मिळणारा ऑटोमोबाईल्समधला पार्ट आहे accessories. ह्याच्यामध्ये तुम्हाला सत्तर टक्क्यापर्यंत ऐंशी टक्क्यापर्यंत मार्जिन मिळत असतं. तर ॲक्सेसरीजमध्ये काय येतं, हॉर्न येतात वेगवेगळ्या प्रकारचे, हेडलाईट्स येतात, हेडलाईट्सचे लॅम्प येतात, फोग लॅम्प येतात, तुमचे ग्रिप कवर येतात, seats covers, body guard, crash guard, indicators, खूप साऱ्या प्रकारचे तुम्हाला ॲक्सेसरीजमध्ये तुम्हाला स्पेअर पार्ट मिळतात. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला मार्जिन जवळजवळ सत्तर ते ऐंशी पर्सेंट असतं. आता जे ऑटोमोबाईलचा व्यवसाय करतायत किंवा ज्यांचं स्पेअर पार्टचं शॉप आहे तर त्यांच्यासाठी काय थोडक्यात एक दोन चार टिप्स आपण सांगतो, ते ऐकून घ्या. जे स्पेअर पार्ट कॉमन लागतात यांचा स्टॉक तुमच्याकडे नेहमी असू द्या, कधीही तो कमी पडता कामा नये. तुमच्याकडच्या ग्राहकाला ऑप्शन द्या की त्यांना ब्रँडेड स्पेअर पार्टच पाहिजेत, ज्यांचं बजेट कमी आहे तर त्यांना सांगा आमच्याकडे अदर ब्रँडचे सुद्धा स्पेअर पार्ट मिळतात. त्यांना तुम्ही ऑप्शन द्याल तेव्हा त्यांना समजेल.
जर स्पेअर पार्टला वॉरंटी दिला तर अतिउत्तम, त्याच्यामुळे तुमचा कस्टमर वाढत जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्समध्ये ज्याचं स्पेअर पार्टचं शॉप आहे त्याने प्रत्येक मेकॅनिकलशी जुळवून घेतलं पाहिजे, कारण मेकॅनिकलशी जर त्याचं ट्युनिंग चांगलं राहील तर त्याचा नेहमीच्या नेहमी धंदा वाढत राहतो. कारण मेकॅनिकलच हा तुमचा रोजचा ग्राहक आहे, हे लक्षात ठेवा. तर म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल की कोणकोणत्या स्पेअर पार्टमध्ये आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो. engine oil सांगितलं तुम्हाला मी, स्पार्क प्लग सांगितलं, ब्रेक शू सांगितले, बॉडी पार्ट्स सांगितले, accessories सांगितल्या. तर ह्या वस्तू तुमच्या स्टॉकला कधी पण राहू द्या, कारण जो स्पेअर पार्ट तुमचा व्यवसाय करतो त्यांना हे स्पेअर पार्ट ठेवावेच लागतात. जर तुम्हाला यशस्वी बाईक स्पेअर पार्ट हा व्यवसाय करायचा असेल तर जेवढे जेवढे मी तुम्हाला आता स्पेअर पार्ट सांगितले ह्याच्यावर तुमचा फोकस राहू द्या. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अजून असे वेगवेगळे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती आहेत, तर जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.